ही आहे संख्या वाचन करण्याची पाटी. तर आपण विद्यार्थ्यांच्या गटामध्ये किंवा जेव्हा आपण दत्तक मित्र म्हणून विद्यार्थ्यांची जोडी लावलेली असते तेव्हा ही पाटी आपण देऊ शकतो. जे अध्ययन स्तर निश्चितीमध्ये, संख्या वाचनमध्ये, संख्या ज्ञानमध्ये मागं राहिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांना सरावासाठी आपण ही पाटी देऊ शकतो. तर या ठिकाणी दोन अंकी संख्यांचं वाचन आपल्याला या टप्प्यामध्ये विचारलेलं आहे. त्यासाठी इथं मी दोन अंकी संख्यांचं वाचन लेखनासाठी पाटी तयार केलेली आहे. तर तुम्हाला इथं दिसत आहे, इथं दशक आणि एकक आहे आणि इथं संख्या आपल्याला खालीवर अशा सरकवता येतात. तर पहा, मी एखादी संख्या इथं खालीवर करेन आणि विद्यार्थ्यांना ही संख्या वाचनासाठी सांगेन. तर आता मी शिवमला विचारत आहे, या ठिकाणी तुला किती दशक दिसत आहे?
6.
6. एकक किती आहे?
5.
हां, मग 6 दशक 5 एकक म्हणजे कोणती संख्या झाली?
65.
65, बरोबर. तर विद्यार्थी अशा पद्धतीने या संख्या, आदल्यामधल्या संख्या वाचनासाठी आपण ही पाटी वापरू शकतो. तर आपण पुढं इथं मानवीला विचारूयात. मानवी, या ठिकाणी मी पाटीतील अंक पुढे मागे केलेले आहेत. किती दशक आणि किती एकक आणि संख्या सांगायची आहे.
7 दशक आणि 8 एकक.
संख्या कोणती झाली?
78.
ओके. तर पहा, आता आपण श्रावणीला विचारूयात. श्रावणी, या ठिकाणी किती दशक, किती एकक आणि संख्या सांगायची आहे.
4 दशक 9 एकक 49.
ही संख्या झालेली आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण गटामध्ये हे साहित्य देऊ तेव्हा विद्यार्थी आनंदाने या साहित्याचा लाभ घेतील आणि आपल्या मित्राला जो अध्ययन स्तरमध्ये मागे राहिलेला आहे त्या मित्राला ही संख्या, आदल्यामधल्या संख्या वाचनासाठी मदत करतील.